नवी मुंबईतील सायन महामार्गावर भीषण अपघात. नवी मुंबईतील सायन महामार्गावर आज एक भीषण अपघात घडला आहे. जुईनगर येथील मार्गावर एका भरधाव डंपरने तीन ते चार वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून अन्य काही जण जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार डंपर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. डंपरने प्रथम एका दुचाकीला धडक दिली. त्यानंतर समोरून येणाऱ्या तीन चारचाकी वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर कारमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात करून डंपर चालक फरार झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. सायन महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. वाहतुकीचे नियम पाळणे आणि वेग मर्यादेचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.